नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता YouTube channel दिव्यांग ध्यास आणि विकासवर. जसं की आपलं जे हा नंदनवन प्रकल्प येणेरे गावामध्ये माझ्या राहत्या घरी, म्हणजे तुम्ही पाहाल की आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान असलेलं आपलं जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ला आणि त्या शिवनेरी किल्ल्याच्याच पायथ्याशी असलेलं हे आमचं छोटंसं नंदनवन. आणि या नंदनवनामध्ये तुम्ही पाहाल की सध्या आमचं अगरबत्ती बनवण्याचं काम सुरू आहे, कारण एक मोठी ऑर्डर आपल्याला आलेली आहे. म्हणजे आपल्याला जवळजवळ 400 अगरबत्त्यांची ऑर्डर आलेली आहे. लवकरच ती ऑर्डर आपल्याला पूर्ण करून द्यायची आहे. आणि तुम्ही पाहाल की हे सगळे जे आपले नंदनवनातील दिव्यांग बांधव आहेत, तर हे कामाला लागलेले आहेत. मी तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन दाखवतो की ही मुलं कशा पद्धतीने काम करतायत ते.
तुम्ही पाहाल की हा जो मुलगा आहे तर याला मोजता येत नाही, परंतु तो एक एक काडी त्याच्यावर ठेवत आहे आणि मग ज्यावेळी ह्या पूर्ण काड्या होऊन जातात त्यावेळी तो सगळ्या काड्या गोळा करतो. सगळ्या गोळा कर बाळा, घे ह्या. तर हे पहा, ह्या झाल्या 10 काड्या. अशा तो 10 काड्या करून आजीकडे देतो. आजी आहेत तर त्या देखील अशिक्षित आहेत, परंतु त्यांना 1 ते 100 आकडे मोजता येतात, त्यामुळं त्या त्याच्यामध्ये भरत आहेत. हा मुलगा तुम्ही पाहाल की तो देखील आपलं त्याच्या जी पाकिट आहे त्याच्यामध्ये भरत असतो. अगदी छान पद्धतीने मुलं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं हे सगळ्या अगरबत्ती भरायचं काम सुरू आहे.
तर अशा पद्धतीने ही मुलं आपल्या या नंदनवनामध्ये काम करत असतात. बऱ्याच वेळा जेव्हा आम्ही मार्केटमध्ये ह्या वस्तू विकतो त्यावेळी बऱ्याच वेळी बरीच लोक असं आम्हाला म्हणतात की सर, खरंच हे बौद्धिक अक्षम म्हणजेच मतिमंद मुलं खरंच हे काम करतात का? तर तुम्ही पाहिलं की अशा पद्धतीने हे मुलं आपल्या इथे अगरबत्ती भरण्याचं काम सुरू आहे. चला तर मित्र हो, आपला शिवबा अगरबत्ती उद्योग आपल्या ह्या छोट्याशा माझ्या राहत्या घरी म्हणजेच आपल्या नंदनवन प्रकल्पामध्ये सुरू आहे. तर आपण देखील जर तुम्हाला आमच्या या मुलांच्या हातांना काम द्यायचं असेल आणि त्यांना देखील समाजाच्या प्रवाहात आणायचं असेल तर त्यासाठी तुम्ही देखील आम्हाला आमच्या या शिवबा अगरबत्तीची ऑर्डर देऊ शकता. चला तर मित्र, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.